हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर बघा, अरे काय बा माझा मुलगा, जरा आम्ही इथं उपळेकर मंदिरात आलेलो आहे आणि हा माझा मुलगा बाहेरचं घंटी वाजवायला नेतोय. तर मी तुम्हाला दाखवणार आहे फलटणचे उपळेकर मंदिर. तिथं मी आलेले आहे. तर बघा तुम्ही ते उपळेकर मंदिर. तर बघा, इथं उपळेकर मंदिरात आलेले आहे मी. तर बघा, इथं समाधी आहे उपळेकर महाराजांची. ही गोविंद महाराज उपळेकर हे आहेत बघा. आणि हा त्यांचा ओरिजिनल फोटो. हा ही त्यांची समाधी आहे. हे उपळेकर महाराजांचे हे फोटो आहेत, हे ओरिजिनल आहेत महाराज. बघा, हे त्यांचं मंदिर आहे. माझा शाक्य बघा कसा देव बाप्पा देव बाप्पा. हा पाया पडा देव बाप्पा. हा देव बाप्पा देव बाप्पाच्या पाया पडा. नाही नाही, बघा मंदिर कसलं आहे. तर आलेलो इथं जरा फिरायला, तर म्हणलं चला मंदिरात जाऊन, म्हणजे शाक्य आला पटकन पळत मंदिरात, त्याच्यामुळे आम्ही पण आलो. हे महाराज आहेत बघा, उपळेकर महाराज आहेत. हा बाळा थांब. शाक्य कसा खेळतोय रांगोळी बघा. आम्ही इकडं आलेलो होतो, इथं सेल लागलेला होता, म्हणलं चला सेलमधनं यावं. तर हा तिथून सेलमध्ये जायच्या ऐवजी इकडं मंदिरातच पळत आला. तर त्याच्या पाठोपाठ मी आली, तर म्हणलं चला व्हिडिओ काढावा एखादा. तर बघा किती छान मंदिर आहे. आणि इथं पाठीमागं इकडून जे आहे ना, इकडून हा दरवाजा आहे ना, तर इथून आम्ही फॅशन डिझायनिंगचा क्लासला यायचो इथं दुसऱ्या मजल्यावर. आणि असं खूप मस्त मंदिर आहे, त्यांची समाधी आहे बघा, अगदी जवळ आहे. तर आत्ताच आम्ही दर्शन घेतलंय. महाराजांचे फोटो आहेत ओरिजिनल. तर बघा, मी तुम्हाला हे मंदिर दाखवलेलं आहे, ते उपळेकर महाराजांचं आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. ला व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला बाय.